आणि शक्यतो साड्या जर पॉसिबल झालं तर अशा कव्हर किट असतात ना, या किटमध्ये घेऊन जा. या किटमध्ये साड्या टाकून का न्यायच्या, कारण का ब्लाऊज पण याच्या म्हणजे हे प्लॅस्टिकचे जे पाऊच असतात त्याच्यामध्ये वेगवेगळी ठेवलेली आहे. लहान मुलं असतील तर त्यांची औषधं सोबत कायम ठेवायची, मग कसेही टाका, पटकन उचलता येतं, पटकन घेता येतं. या कुठल्याही साडीवर मॅचिंग होतं. आणि रेड कलरचं ब्लाऊज, रेड बऱ्याच साड्यांवरती रेड कलरचं, म्हणजे तिथं गेल्या नॉड असते ना बॅक साईडला फ्रॉकला लावायची, बांधायची. हाय हॅलो नमस्कार. चला तर आज आपण बॅग कशी भरायची, लग्नाला जायचं असेल कुठल्या कार्यक्रमाला किंवा असं सुट्टीला किंवा थोड्या दिवसासाठी गावी जायचे वगैरे, तर त्यासाठी बॅग कशी भरायची. तर मी बॅग भरती येते लग्नाला जाण्यासाठी, लग्नाला जायचे मला. तर या पद्धतीने आपण आधी सगळे कपडे, ते आपल्याला जेवढे कपडे पाहिजेत तेवढे आपण एका जाग्यावर घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित पद्धतशीरपणे बॅग भरता येते. कशीही कोचाकोची करायची नाही, ते कपड्यांना खूप गुड्या पडतात, खूप खराब होतात कपडे, ते चांगलं नाही दिसत. तर आता मी बॅग भरणार आहे, ते बघू आपण काय काय गरजेचं आहे आणि बॅगमध्ये काय काय घेऊन गेलं पाहिजे हे पाहूया आपण. तर आनंदीचं चाललंय, स्वतःची स्वतःची बॅग भरून झाली आहे. आता मी माझी बॅग भरते. अरे माझ्या बॅगमध्ये का टाकतीये तू? मला भरायची ना, माझ्या साड्या टाकायच्यात ना याच्यामध्ये. तुझ्या तुझ्या बॅगमध्ये टाक ना. बसत नाही? बरं ठीक आहे, राहू दे. सर्वप्रथम हे हुक मी काढून घेतले या पद्धतीने. तर काय करायचं, पहिले आपल्याला गेल्या गेल्या कुठले कपडे लागणार आहेत ते वरती ठेवायचे आणि त्याच्यानंतर कुठले कपडे लागणार आहेत म्हणजे साड्या वगैरे नंतर कुठले घालणार आहेत आपण ते थोड्याशा त्याच्या खाली ठेवायचे. म्हणजे गेल्या गेल्या परत खालचं काढा वरती ठेवा असं व्हायला नको, तर त्या पद्धतीनं ठेवायचं. आणि शक्यतो साड्या जर पॉसिबल झालं तर अशा कव्हर किट असतात ना, या किटमध्ये घेऊन जा. म्हणजे कसं साड्या गोळा होत नाहीत आणि खराब होत नाहीत, व्यवस्थित पटकन साडी काढता येते. नाही तर काय होतं, साडीची घडी पूर्ण फिसकटून जाते. तर शक्य झालं तर ह्या अशा किट कव्हर वगैरे जे असतात साड्यांच्या त्याच वापरायच्या, म्हणजे साडी व्यवस्थित राहते आणि व्यवस्थित सगळ्या साड्यांच्या घड्या वगैरे फिसकटत नाहीत. तर सगळ्यात आधी साड्या टाकून घ्यायच्या खाली. आणि आता हे साड्या लग्नासाठी वगैरे लागणार आहेत, तर मग नंतर त्यासाठी नंतर पहिले सुरुवातीला काय हळदीसाठी, तर हे हळदीसाठी मी घालणार आहे. तर हे हळदीला मला लागणार आहे हे, आणि दोन ड्रेस आहेत. या किटमध्ये साड्या टाकून का न्यायच्या, कारण का ब्लाऊज पण याच्यामध्ये राहतं आणि बसत असेल तर पेटीकोट पण टाका, पण नाही टाकला तरी चालतो. कारण पेटीकोट असं कसं कधी काय काय वेळेस काय होतं की दोन साड्यांवरती एकच पेटीकोट जातो, तर त्यामुळे प्रत्येकमध्ये ब्लाऊज टाकून घ्यायचे, म्हणजे परत शोधत करायची बसायची गरज नाही आहे. आणि परत एक गोष्ट महत्त्वाची टीप म्हणजे जर तुम्ही जास्त दिवसासाठी जात असाल तर काय काय वेळेस काय होतं की खूप साड्या न्यायच्या म्हणजे बॅग खूप फुल होऊन जाते. तर मग त्यावेळेला काय करायचं, जे कॉमन ब्लाऊज असतात मॅचिंग होणारे की कुठल्याही साडीवरती मॅचिंग वगैरे होऊ शकतात, तर ते ब्लाऊज पण एक दोन तीन ब्लाऊज ठेवायचे एक्स्ट्रा. आता गोल्डन कलरचं ब्लाऊज कुठल्याही साडीवर मॅचिंग होतं आणि रेड कलरचं ब्लाऊज, रेड बऱ्याच साड्यांवरती रेड कलरचं, म्हणजे तिथं गेल्यावर गावी गेल्यावर आईची वगैरे कुणाची पण आपण साडी घालू शकतो. आणि असे वेल्वेटचे ब्लाऊज ते तर आजकाल सगळ्यांकडे आहे ट्रेंडिंग, तर ते पण ब्लाऊज कुठल्या पण साडीवरती मॅचिंग होतं. तर असे 2-3 एक्स्ट्राचे ब्लाऊज घेऊन जायचे, म्हणजे साड्या घेऊन जायची गरज पडत नाही कधी कधी. आणि नेमकं काय होतं, गावाला गेलं का काहीतरी प्रोग्राम निघतो, काहीतरी फंक्शन निघतं, कुठंतरी जायचं असतं, कुणाच्या तर घरी जायचं असतं, त्यामुळं मग लागतातच एक्स्ट्रा, मग एक्स्ट्रा ब्लाऊज वगैरे ठेवायचे सोबत.
आणि तुमच्याकडे जर लहान मुलं वगैरे मुली असतील तर मुलींचे फ्रॉक वगैरे खूपच हेवी असतात, त्यामुळे ते असे थोडेसे बॅगमध्ये खूप जागा घेतात. तर त्याला थोडंसं एक साईडच्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवायचं. आणि ते ड्रेसेस वगैरे लहान लेकरांचे ड्रेसेस तर ना कमीत कमी 2 ड्रेस तरी एक्स्ट्रा न्यायचे, म्हणजे कसं लहान लेकरांचं काही सांगता येत नाही, खराब करतात, सांडतात वगैरे काय तर होतं, त्यामुळे 2 तरी ड्रेस एक्स्ट्रा घेऊनच जायचे सोबत. आपल्या साड्यांचं ॲडजस्ट होतं पण लहान लेकरांच्या ड्रेसेसचं ॲडजस्ट होत नाही. आणि जर तुम्ही पॉसिबल असेल तर तुम्ही ड्रेस अशी घडी जर व्यवस्थित केली ना तर जागा कमी लागते आणि अस्ताव्यस्त होत नाहीत. आणि स्कर्ट टॉप वगैरे असतात तर मग ते टॉप सापडत नाही, काही तर प्रॉब्लेम येतो. मग त्यामुळे ना असे व्यवस्थित घडी केली, कसेही टाका, पटकन उचलता येतं, पटकन घेता येतं. हे अशा पद्धतीने व्यवस्थित घडी करून ठेवायची. हे बघा, हे पण आहे, अजून एक हा पण आहे, तर याची पण घडी व्यवस्थित ठेवायची. आणि हे मी सगळे ड्रेस शिवलेले आहेत, हा ड्रेस शिवलेला आहे, हा ड्रेस आहे, हे दोन्ही साडीचे आहेत आणि हे तर फॅब्रिक आणून शिवलेलं आहे. खूप सुंदर ड्रेस आहे, याचे पण फोटो वगैरे टाकन मी. तर हे अशी घडी ठेवली का व्यवस्थित पटकन सापडून जाते, जास्त बॅग उचकत बसायची गरज नाही पडणार. आनंदी, तो ड्रेस आण, तो ड्रेस आण, तो ब्ल्यू कलरचा. हां, नीट आण, नीट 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 आण. हां, हे बघा, हे हा पण शिवलेलाच आहे साडीचा. आणि ह्याची पण घडी अशीच ठेवायची. म्हणजे आता मी ह्याच्यामध्ये हे जे छोटा टॉप आहे त्याच्यामध्ये स्कर्ट आणि हे जॅकेट आहे याचं हे ठेवलेलं आहे. म्हणजे हे याची काय म्हणजे सापडत बसायची गरज नाही, हे जॅकेट कुठे आहे, स्कर्ट कुठे वगैरे, असं व्यवस्थित राहतं. इझिली उचलून ठेवून याच्या खालची मी साडी काढू शकते आणि जागा पण व्यवस्थित बसते. आणि नेटचे फ्रॉक असतात ते पण खूप हेवी असतात, मग ते काय होतं खूप जागा घेतात. तर त्यासाठी काय करायचं, हे जे नॉड असते ना बॅक साईडला फ्रॉकला लावायची, बांधायची, त्यांनी असा फ्रॉक पॅक करून टाकायचा. म्हणजे जास्त असा त्याचा फुगारा होत नाही, पसारा होत नाही, कसाही टाकला तरी. आणि इझिली असं याच्यामध्ये असं ठेवू शकता साईडच्या याच्यामध्ये, म्हणजे जागा पण हे किती कमी जागेमध्ये बसलेला आहे फ्रॉक. आता ह्या अशा साड्या ज्यावेळेस ह्या अशा साड्या पण आपण एखादी तरी साडी एक्स्ट्रा घेऊन जातोच, तर ह्या साड्यांचं कशीही ठेवली तरी ह्याला काही गुढी पडत नाही, चुरगाळत नाही वगैरे. तर ही साडी तुम्ही कशी ठेवू शकता, म्हणजे आता जिथं जागाच नाही असं एकदम, तर मग इथं कोपऱ्यात कुठंतरी जागा आहे वगैरे, तर त्या ठिकाणी ठेवली तरी चालते, याला काही प्रॉब्लेम येत नाही. आता बॅग तर जवळपास फुल झाल्यासारखीच आहे. तर आता राहिले आहेत पेटीकोट ठेवायचे. तर पेटीकोट कसे ठेवणार, तर असे पेटीकोटची घडी येते, एकतर अशी जर बसत असेल तर ठीक आहे, पण ज्यावेळेस असं बसत नाही त्यावेळेस मग असं गोल करायचं पेटीकोटला असं, आणि याच्यामध्ये इथं साईडला असं ठेवून द्यायचं. हे बघ, पाहू शकता. असं मी साड्या, पेटीकोट आणि आनंदीचे काही ड्रेसेस ठेवलेले आहेत आणि एक एक्स्ट्रा ड्रेस पण सोबत घेतलेला आहे. तर आता ना हे खूप असं फुगल्यासारखं दिसतंय, पण ह्याचे जे हे बेल्ट असतात ना हे, तर हे बेल्ट जर लावला तर ना फुगल्यासारखं दिसणार नाही. हा बेल्ट लावूया आपण, म्हणजे हे नाही का असं व्यवस्थित कपडे चोपून बसते या पद्धतीने. हे दोन्ही पण बेल्ट जर लावून घेतले तर, हे बेल्ट लावून घेतले म्हणजे आता जरा थोडंसं व्यवस्थित बसेल. आता हे जर समजा ब्रश वगैरे तर या खप्प्यामध्ये आपण असं टाकू शकतो, ब्रश, अजून काय फेस वॉश वगैरे ठेवू शकतो याच्यामध्ये. हे बघा, इझिली हे लागल्या जाते, चैन झिप याची इझिली लागेल. आणि वरती पण एक कप्पा आहे, जे पटकन काहीतरी लागणारे अशा वस्तू हाताशी येतील अशा यावरती ठेवायच्या. आणि थोडंसं मेकअपचं सामान वगैरे काय असेल तर आतमध्ये ठेवू शकतो. पूर्ण बॅग पॅक झालेली आहे.
छोटी बॅग केलेली कारण अजून ज्वेलरी टाकायची राहिलेली आहे, बांगड्या वगैरे आणि थोडंसं मेकअपचं सामान वगैरे आणि अजून की आनंदीच्या हेअर क्लिप, पिना, क्लचर वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर त्यांची औषधं सोबत कायम ठेवायची. मोस्टली कोणतं सर्दीचं, तापीसाठी, अजून खोकला वगैरे, हे 2-3 औषधं तर कंटिन्यू ठेवायचं. सोबत एक थर्मामीटर पण ठेवायचं, जे की मी पण घेऊन जाणार आहे. बांगड्या आणल्या? हां थांब. हे थर्मामीटर, हे आहे ते पॅरासिटामॉल टॅबलेट आहे, हे ॲसिडिटीची आणि ही सर्दीसाठी सिट्राझिन वगैरे, हे अशा 2-3 टॅबलेट सोबत घेऊन जाणार आहे. हे आणल्या आनंदीनं बांगड्या. ते सगळे कपडे तर भरून झाले, मग आता ज्वेलरी. ज्वेलरी पण आजकाल खूप म्हणजे फॅशन आहे त्याची ज्वेलरीची वगैरे. तर या पद्धतीनं मी हे ज्वेलरी याच्यामध्ये भरत आहे. तर मी काय केले, हे असे छोटे छोटे आपले छोटे छोटे कॅरी बॅग म्हणजे हे प्लॅस्टिकचे जे पाऊच असतात त्याच्यामध्ये वेगवेगळी ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून मला सगळं एकदम नाही बघा हे करत बसावं लागणार, सगळंच उचकत बसावं लागणार नाही. आणि वरच्या साईडनी हे दिसतं पण की कशामध्ये काय आहे ते. तर या पद्धतीनं मी ही ज्वेलरी भरलेली आहे. जर प्रवासामध्ये काचाच्या बांगड्या नेत असाल तर अशा डब्यामध्ये वगैरे ठेवा आणि खूप जागा जाऊ नये म्हणून याच्यामध्ये छोट्या छोट्या वस्तू तुम्ही ठेवू शकता. साडी पिन थोडी एखाद दोन एक्स्ट्राच घेऊन जायची आणि पिना शक्यतो याच वापरायच्या, हे बॉल पिना म्हणतात याला. हे शक्य म्हणजे काय होतं, साडी आपली फाटत नाही, खराब होत नाही आणि म्हणजे एकदम व्यवस्थित जातात पण, या मोठ्या पण असतात. आणि हे बघा, मी हे टिपटॉपच्या पिना आपले हेअरस्टाईल करायला वगैरे लागतात, ते हे एक छोट्या डब्यामध्ये घेतलेल्या आहेत कारण ह्या खूप पांगतात. याच्यातच मी हेअर बँड पण टाकणार आहे आणि ह्या मी बँगल्स घेऊन जाणार आहे. ह्या कशा फुटत नाहीत इझी, अशाच बॅगमध्ये टाकल्या किंवा पर्समध्ये टाकल्या तरी ते चालून जाते. तर आणि हे पण गोट आहेत एक्स्ट्रा घालायला असावेत. आणि हे आनंदीच्या बांगड्या पण छोट्याशा घेतलेल्या आहेत. हे हेअरचा हेअर बो काय म्हणता याला, हेअर स्टाईल करायला, हे याच्यामध्ये ठेवून देणार आहे डब्यामध्ये. आणि हे टिकल्याचे पॉकेट एक दोन असावेत, एक हे फक्त माझ्यासाठी घेतले, हे बाकी आनंदीसाठी घेतलेलं आहे. आनंदीचं बेबी लोशन, शॅम्पू आणि लोशन, क्रीम वगैरे सगळं पावडर हे ते टाकणार आहे आता. हे असं छोटंसं साबण पण घेऊन जायचं सोबत, कधी लागेल याची सांगता येत नाही. हां टाक, ठेवायच्यात एखादा क्लचर एक्स्ट्राचा मोठावाला वगैरे ठेवायचा सोबत. छोटे छोटे हेअर क्लिप, हेअर क्लचर वगैरे हे पण घेऊन जाणार आहे, म्हणजे कसं मॅचिंग होतात प्रत्येक याच्यावरती आणि छान पण दिसतात. तर हे छोटे सापडत नाहीत म्हणून काय करायचं, असं एखादा डब्बा प्लॅस्टिकचा वगैरे असेल तर त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे पटकन इझिली सापडून जाते. हे टाक पटपट. जर आपण जास्त दिवसासाठी जात असाल तर हे पॅड पण सोबत ठेवणं गरजेचं आहे, कधी गरज पडेल सांगता येत नाही, ऐन वेळेला फजिती नको, यासाठी हे पण सोबत ठेवायचं. ह्या बऱ्याचशा गोष्टी पर्समध्ये टाकून झालेल्या आहेत, याच्यामध्ये सगळं आपण सामान भरलेलं आहे. आणि ही अशी बॉटल तर ठेवायची सोबत जर लहान बाळ असेल तर, आणि बॉटल नसेल तर असा छोटासा ग्लास पण पर्समध्ये ठेवायचा. बॉटल असेल नसेल कधी पण कामी येतो छोटासा ग्लास असल्यावरती. लहान बाळ सोबत असलं की काही गोष्टी कधी पण लागू शकतात, त्यामुळे असा छोटासा एक ग्लास पण ठेवायचा.
ही आपली बॅग तर पॅक झाली. तर मग आता सगळ्यात एक काम करायचं महत्त्वाचं, ते म्हणजे हे लकी बांबू प्लांट आहे, तर याला पाणी टाकायचं, म्हणजे याच्यातलं पाणी काढून, म्हणजे 4-8 दिवस काय बघायचं काम नाही याच्याकडे. आणि मी याला फिल्टरचंच पाणी टाकते, म्हणजे हे खराब होत नाही, याच्यात क्षार वगैरे काही जमा होत नाहीत. हे पाणी काढून फिल्टरचं पाणी याच्यामध्ये टाकायचं. आता तर गावाला जायचं म्हणलं की फ्रीजमध्ये काय आहे काय नाही ते तर नकोच बघायलाच लागतं. मग त्याच्यात थोडीशी साय होती, त्याचं हे तूप करून घेतलं आणि हे उरलेलं ते तूप निघालेलं दूध त्याचं आता पनीर करते. आणि हे छान तूप झालेलं आहे, पाहू शकता, म्हणजे कसं खराब नाही होत.